नमस्कार, तर मी कविता जस्ट इमॅजिन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकता घरातल्या शेतामधून ही भाजी मस्त व्यवस्थित कापून आणलेली होती आणि आता याच्यामध्ये थोडीशी वेगळी भाजीसुद्धा आहे. तर ह्या भाजीला माटल्याची भाजी म्हणतात. जर तुम्हाला ही माटल्याची भाजीसुद्धा शिकायची असेल तर आपण दुसऱ्या वेळेस जे आहे माटल्याची भाजी कशी बनवायची ते सुद्धा दाखवण्याचा इथे प्रयत्न करू. पण आता आपण इथे बघत आहोत तर मेथीची भाजी कशी बनवायची. तर आपण इथे हिला कापून आणलेलं आहे, त्यामुळे आता हिला आपल्याला व्यवस्थित खुडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे या भाजीला इथे खुडून घेत आहे. हे बघा, अशा या प्रकारे आपल्याला मेथीची भाजी खुडून घ्यायची आहे. तर आता मी ही सर्व जी भाजी आहे इथे खुडून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते, चांगली वाटते का? जर चांगली वाटत असेल तर नक्की आपल्या या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथं सर्व मेथीची भाजी जी आहे इथं मी खुडून घेतलेली आहे. आता ही मेथीची भाजी जी आहे ना आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये एक मस्त टोकर भरून पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला जे माती असेल, जे काही असेल, औषध मारलेलं असतं, त्यामुळे आपल्याला इथं ही जी भाजी आहे व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम आपण इथे कढाई ठेवून त्यात थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपलं थोडंसं तेल तापलं का आता आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं तेल जे आहे तापत आहे आणि थोडंसं आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला या भाजीमध्ये थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे, कारण आपल्याला या भाजीमध्ये जे आहे ना अजिबात पाणी टाकायचं नाही. तर हे बघू शकता मी इथे जिरे टाकून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहोत, असं उभा उभा चिरून घेतला आहे मी लसूण, तो सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. अशा प्रकारे लसूण आणि जिरे आपण मस्त यांना गोल्डन कलर येऊस तर आपण यांना परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला लसूण जो आहे मस्त असा परतत आहे. आपल्या लसणाला असा गोल्डनचा कलर आला का आपण याच्यामध्ये बारीक बारीक पण नाही आहे आणि मोठी पण नाही, असं मीडियम साईजमध्ये मिरची कट केलेली आहे आणि ती आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपली जी मिरची आहे ना जेणेकरून आपली कच्ची राहणार नाही आणि ती व्यवस्थित परतल्यासुद्धा जाईल. त्यामुळे आपण काय करणार आहोत, आपला जो लसूण आहे मस्त असा गोल्डन कलरवर आला की आपण आता याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया.
तर हिरवी मिरची जी आहे ना आपल्याला एक 5 ते 10 मिनटं किंवा 20 मिनटं कमी गॅस असेल तर मस्त हिला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या मिरची आहे ना त्याचा कच्चापणा निघून जाईल आणि मस्त ती आपल्याला भाजीच्या प्रत्येक घासामध्ये तिखटसुद्धा लागणार नाही आणि खायलासुद्धा चविष्ट लागेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपण इथे जे आहे ना आपला लसूण, जिरे आणि जी हिरवी मिरची आहे ते आपण इथे व्यवस्थित परतून घेत आहोत. आता हे परतलं का आपण याच्यामध्ये लगेचच टमाटे घालून घेणार आहोत. तर मी याच्यामध्ये 2 टमाटे टाकलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, हे आपल्या आवडीनुसार असते. तर मी इथे 2 टमाटे टाकून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, आपले टमाटे पटकन परतावेत आणि मस्त आपले टमाटे चविष्टसुद्धा लागावेत, त्यामुळे मी इथे मीठ घालून घेत आहे, जेणेकरून मिठाने आपल्या टमाट्यांना व्यवस्थित चव येईल आणि टमाटे जे आहेत खायलासुद्धा चवदार लागतील. आपण जेव्हा ही भाजी करतो आणि त्याच्यामध्ये ते टमाटे शिजतात आणि ते टमाटे शिजलेले जे असतात ना ते खूप चवदार लागतात. आता हे मिठाने काय होईल, व्यवस्थित त्याला चव येईल. आता थोडीशी हळद टाकून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, कारण शक्यतो हिरव्या भाज्यांमध्ये कोणी कोणी हळद टाकत नाही. पण मी इथे आपल्या टमाट्यांना व्यवस्थित चांगला कलर यावे त्यामुळे मी इथे थोडीशी हळद घालून घेत आहे. आता आपले जे टमाटे आहेत, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, जिरे आहे, मस्त याला आता हा एक 5 ते 10 मिनटं आपण याला इथे परतून घेत आहोत. मस्त आता आपले पहिले टमाटे मिरच्या मस्त आता हे बारीक असं नाही का मऊसूत होतील तोपर्यंत आपल्याला इथे यांना परतून घ्यायचे आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त आपले टमाटे जे आहेत तेलामध्ये व्यवस्थित शिजत आहेत. आपले टमाटे असे मऊसर पडले की आपण याच्यामध्ये मेथीची भाजी घालून घेऊया, जेणेकरून आपले टमाटे आणि मेथीची भाजी जी आहे व्यवस्थित एकत्र होतील आणि टमाट्याची चव मेथीच्या भाजीला लागेल, म्हणून आपण इथे टमाटे टाकून घेतलेले आहेत. मला आवडतात म्हणून मी इथे टाकलेले आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर अगदी तुम्ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरे टाकूनसुद्धा ही मेथीची भाजी करू शकता, तशी पण खूप छान लागते. पण आम्हाला आमच्या घरच्यांना अशा पद्धतीमध्ये आवडते, त्यामुळे मी अशा प्रकारे बनवते. कारण खूप अशा महिला आहेत का त्यांना टमाटे टाकूनसुद्धा मेथीची भाजी खूप आवडते, म्हणून मी इथे टमाटे टाकून करत आहे. जर तुमची इच्छा असेल तर आपण खुड मिरचीसुद्धा भाजी दाखवण्याचा इथे प्रयत्न करू. ती भाजी अगदी सोपी आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त इथे टमाटे आपले जे आहेत ना व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, आपली जी मेथीची भाजी आहे ना ती व्यवस्थित धुवून घेतली आणि इथे आता ती अशी या प्रकारे अशी मोकळी मोकळी करून टाकून घेऊया.
आता ही मेथीची भाजी आहे ना, ते हे मेथीची भाजीला जे असतं खूप हलवायचं नसतं, ती एकदम अशी हळूवार हलवायची असते, कारण तिला जर जास्त हलवलं तर ती कडू लागते. त्यामुळे आता आपलं काय झालं आहे, इथे भाजी खूप मोठी आहे, त्यामुळे हिला थोडंसं आपला जो मसाला आहे लागण्यासाठी जे खालचा मसाला आहे ते वरून असा व्यवस्थित आपण परतून घेऊया, जेणेकरून सगळा मसाला आपल्या भाजीला लागेल आणि आपली भाजी जी आहे ना व्यवस्थित चवदार लागेल. तर तुम्ही बघू शकता मी इथे सगळी भाजी जी आहे व्यवस्थित धुवून टाकलेली आहे. आता ही जी भाजी आहे ना व्यवस्थित अशी हळूच आपण इथे ती हलवून घेऊया, जेणेकरून जे आपले टमाट्याचा जो मसाला आहे तो वरतून लागेल आणि जे मीठ आहे ना ते सुद्धा पूर्ण भाजीला लागेल. त्यामुळे मी अशी थोडीशी इथे हलवून घेत आहे. अशा प्रकारे आपली जी भाजी आहे एक 20 मिनटं शिजून द्यायची आहे आणि याच्यामध्ये एक सुद्धा थेंब पाणी टाकायचं नाही आपल्याला, कारण जे आपण जी भाजी धुतलेली आहे ना त्याच्याच पाण्यामध्ये ही भाजी इथे होऊन जाईल, वरून पाणी टाकायची गरज नाही आहे. तर हे बघू शकता त्याला पाणी किती सुटत आहे. अशा प्रकारे आपली जी मेथीची भाजी जी आहे ना खूप पटकन आणि खूप झटकन तयार होते. आणि हो, डब्याला जर आपल्याला घाई असेल तर ही भाजी एकदम सोपा पर्याय आहे. पण असं शक्यतो खूप आहे की ही भाजी कोणाकोणाला अजिबात आवडत नाही. तर आमच्या घरी खूप मेथीची भाजी आवडते, त्यामुळे ही भाजी पटकन डब्याला करण्यासाठी खूप सोपी पडते आणि खूप पटकन होते. पण हो, त्याच्यासाठी ती भाजी जी आहे ना आपण आदल्या दिवशी मस्त व्यवस्थित खोलून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथे मेथीची भाजी केलेली आहे आणि आपली मेथीची भाजी जी आहे ना इथे आता आपल्याला 15 ते 20 मिनटं आपण हिला शिजून देऊया. हे बघा, मी असं व्यवस्थित अशा प्रकारे अशी पांगून घ्यायची आहे आणि तिला जो मसाला आहे ना असा लागेल अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित इथे हलवून घ्यायचे आहे. हे बघा, आता जो मसाला आहे ना आपल्या भाजीला लागलेला आहे. एक 15 ते 20 मिनिटात आपली भाजी तयार होईल. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी जी आहे इथे तयार झालेली आहे. त्यासोबत मस्त एक बाजरीची भाकर टाकलेली आहे मोठ्या साईजची. तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की आपल्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.